बार्शीमध्ये मनोज जरांगे यांच्या विरोधात मराठा समाजानं ठिय्या आंदोलन केलंय. मराठा कार्यकर्ते अण्णासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. मनोज जरांगेंना बार्शीतील मराठा समाजाच्या वतीने अकरा प्रश्न विचारण्यात आले होते, मात्र जरांगेंकडून त्यांची उत्तरं न मिळाल्यानं हे ठिय्या आंदोलन करण्यात आले आलेलं आहे. एकीकडे बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्या विरोधात निदर्शनं होत असतानाच आता बार्शीमध्ये मात्र Manoj Jarange Patil यांच्याच विरोधात मराठा समाज आक्रमक झालाय.
तुम्ही काय विचारलेले प्रश्न, त्याच्यात काय सत्यता आहे का नाही? किंवा maharashtra चे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी जो रात्रीचा दिवस करून कुणबी नोंदी काढल्या त्या का थांबल्या? त्याचा स्पीड का कमी झाला? ईडब्ल्यू एसचं आरक्षण का गेलं? ह्या सगळ्या गोष्टीचा कोण जबाबदार आहे? तुम्हाला जर ज्या सरकारला तुम्हाला मागणी घ्यायची आहे, तुम्ही मागणी न मागता तुम्ही त्यांच्या विरोधात जाऊन त्यांच्या म्हणजे खूपच तुम्ही टोकाला चालले. त्याच्यामुळे जे समाजाला पदरात पडायचं ते पडना ना.
Zee चोवीस तास.